Hello friends, Education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दिव्यांग कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती राबवण्याबाबत परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे आणि त्याविषयी सविस्तररित्या माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर Education and sports या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया परिपत्रक आहे दिनांक 20/9/2019 रोजीचं, दिव्यांग कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं. विषय: पवित्र portal visible to all special teacher recruitment अर्थात पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या दिव्यांग विशेष शाळांमधील विशेष शिक्षकांची नियुक्तीची प्रक्रिया राबवण्याबाबत. संदर्भ दिलेला आहे महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय क्रमांक दिनांक 23 जून 2017 रोजीचा हा शासन निर्णय दिलेला आहे. राज्यात सद्यस्थितीत दिव्यांग मुलामुलींच्या स्वयंसेवी संस्थेद्वारे चालवण्यात येणाऱ्या विशेष शाळातील विशेष शिक्षकांची नियुक्ती वृत्तपत्रात जाहिरात देऊन करण्यात येत आहे. तथापि शिक्षक निवड आणि नियुक्ती प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावरती अनियमितता होत असल्याच्या तक्रारी प्राप्त होतात. गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड न झाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होण्याची शक्यता असल्याची बाब निदर्शनास आलेली आहे. आणि माननीय उच्च न्यायालय, खंडपीठ नागपूर येथील जनहित याचिका क्रमांक 8/2015च्या अनुषंगाने दिनांक 24 जून 2015 रोजी झालेल्या सुनावणीच्या वेळी माननीय न्यायालयाने पुढीलप्रमाणे निरीक्षण नोंदवलेलं आहे. हे निरीक्षणसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या निरीक्षणामुळेच महाराष्ट्र शासनाने पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे कर्मचारी नियुक्तीच्या प्रक्रियेत पारदर्शकता आणली आहे. दिनांक 25/4/2019 रोजीच्या माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली शिखर समितीने त्या अनुषंगाने सूचना निर्गमित केलेल्या आहेत. माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाची दखल घेऊन दिव्यांग कल्याण आयुक्तालयाच्या अखत्यारीतील सर्व शाळांमधील कर्मचाऱ्यांची नियुक्ती प्रक्रिया महाराष्ट्र शासनाने उपलब्ध करून दिलेल्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनच होतील याची दक्षता घ्यावी. आदेशाचे पालन न झाल्याचे निदर्शनास आल्यास यथोचित कार्यवाही करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असे हे परिपत्रक आयुक्त दिव्यांग कल्याण, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. यावरून आपल्या लक्षात येईल की दिव्यांग कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या ज्या काही सर्व शाळा असतील या शाळेमधील कर्मचाऱ्यांची नियुक्ती आत्ता म्हणजेच शिक्षक भरतीची प्रक्रिया पवित्र पोर्टलच्या माध्यमातून राबवण्यात येईल. आता याबाबत कोणती जाहिरात प्रसिद्ध होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आणि त्यासाठी असणारे आवश्यक पात्रता, इतर सर्व अटी शर्ती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहतील. ही सर्व माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा. धन्यवाद.